नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारं शेवग्याच्या शेंगांचं पिठलं कसं तयार करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 शेंगा या पद्धतीने चिरून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या उकडून घ्यायच्या आहेत, तर आपण ह्या सुरुवातीला उकडून घेऊया. गॅसवरती आपण शेंगा उकडण्यासाठी ठेवून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे, जेणेकरून शेंगांच्या आतपर्यंत मीठ लागलं जाईल. आता आपण ह्या 5 ते 7 मिनिटांसाठी छान उकडवून घेऊया. 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपण शेंगांमध्ये जे पाणी टाकून घेतलेलं ते सुद्धा आटलेलं आहे. शेंगा शिजल्यात का नाही ते असं हे बघा या पद्धतीने दाबून बघायचं. इथे आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करूया आणि पिठलं बनवायला घेऊया. पिठलं तयार करण्यासाठी गॅसवरती कढईमध्ये आपण 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा टीस्पून इतकी मोहरी काढून घ्यायची आहे आणि अर्धा टीस्पून इतकं जिरं. 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत. थोड्याशा परतून घेऊया. एक बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि 5-6 कढीपत्त्याची पानं. कांदा इथे आपल्याला चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला कांदा परतून होतोय तोपर्यंत आपल्याला बेसन पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी 1 वाटी इतकं बेसन घेतलेलं आहे, ते आपण इथे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला 1 कप इतकं पाणी काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीयेत. आपण हे जर का कांद्यावरतीच टाकून घेतलं ना तर त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून या पद्धतीने पाण्यामध्ये अगोदरच बेसन जर मिक्स करून घेतलं तर ते आपल्याला अगदी सोपं पडतं. हे बघा, याच पद्धतीने आपण बेसन मिक्स करून घेऊया. इथे आपला बेसन व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. हे बघा, आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. कांदा चांगला नरम होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग काढून घ्यायचा आहे, 1/4 टीस्पून हळद आणि यामध्येच मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या काढून घेऊया आणि एकदा मिक्स करून घेऊया.
अगदी बारीक गॅसवरती अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आता आपल्याला शेवग्याच्या शेंगा ज्या उकडून घेतलेल्या आहेत त्या पाण्यासकट आपल्याला यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. मिक्स करून घेऊया. गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. मिक्स करून झालेला आहे. गॅस बारीक करून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटासाठी एक वाफ काढून घेऊया. 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे. शेंगा शिजत ठेवलेला तेव्हा आपण मीठ काढून घेतलं होतं, त्यामुळे आता यामध्ये आपल्याला थोडंसंच मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे बेसन पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलं होतं ते सर्व यामध्ये काढून घेऊया. गॅस इथे मी बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये मी आणखीन 1 कप इतकं पाणी काढून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे आपलं पिठलं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस आपल्याला इथे बारीक करून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला 3 ते 4 मिनिटासाठी पिठलं छान शिजवून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरती इथे आपण पिठलं 3-4 मिनिटासाठी छान शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त फटफट आवाज यायला सुरुवात झालेली आहे. वरतून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर काढून घेऊया आणि एकदा मिक्स करून घेऊया. पिठलं तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवंय त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण यामध्ये कमी जास्त करू शकता. मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, इथे मस्तपैकी शेवग्याच्या शेंगा घालून इथे आपलं पिठलं बनवून तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि याची प्लेटिंग करून घेऊया. तर इथे आपलं शेवग्याच्या शेंगाचं पिठलं बनवून तयार झालेलं आहे. पिठलं म्हटलं की पटकन आठवते ते कांद्याचं, पण आज आपण शेवग्याच्या शेंगा घालून पिठल्याची पाककृती आपण कशी करायची ती बघितली. ही एक मराठमोळी पारंपरिक recipe आहे. हे पिठलं बनवायला अतिशय सोपं आहे आणि खायला तेवढंच चविष्ट. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.